नमस्कार मंडळी, कसे आहात सगळे? खुशाल ना? तर स्वागत करते सोना मोळमच्या नवीन एका व्हिडिओमध्ये. आज मला व्हॉट्सअपला एक व्हिडिओ आला. व्हिडिओ पाहून थोडा वेळ थप्प झाले. लक्षात आलं, अरेच्चा, मी या शाळेत जातेचा प्रवास मी या शाळेत जायचीवर आला. परंतु शाळेचं आणि माझं नातं, ही माझी शाळा, हो ही माझी शाळा हे लक्षात येता खूप आनंद झाला. तर मंडळी, तुम्हाला माहिती आहे का, माझ्या शाळेत माननीय मुख्याध्यापक श्री राठोड सर यांनी आनंददायी शनिवार वृक्ष संवर्धन वृक्षारोपण या उपक्रमांतर्गत वृक्षदिंडीचा कार्यक्रम आयोजित केला होता व त्यामागचा उद्देशसुद्धा त्यांनी सांगितला. तर म्हटलं हा व्हिडिओ तुमच्यापर्यंत पण पोचवावा, तर व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा.
मी आदर्श विद्या मंदिर किंजवडे या शाळेचा मुख्याध्यापक श्री राठोड सर. आज दिनांक 5/6/2025 रोजी आनंददायी शनिवार निमित्त आमच्या शाळेमध्ये वृक्षदिंडी हा या उपक्रमाचे आयोजन करण्यात आले आहे. या उपक्रमाचा मुख्य उद्देश म्हणजे लोकांमध्ये वृक्षाबद्दल जनजागृती निर्माण व्हावी व आपल्या पर्यावरणाचा समतोल हा राखला जावा असा आहे आणि यामुळे पर्यावरणामुळे होणारे फायदे लोकांपर्यंत पोहोचतील हा उद्देश आहे.
झाडे लावा खूप खूप. कावळा करतो काव काव. करू रक्षण झाडाचे. वृक्ष लावू आपण अनेक. वसुंधरेला बनू सुरेख. वृक्ष लावू आपण अनेक. वसुंधरेला बनू सुरेख.
शाळेमध्ये आनंददायी शनिवार आणि वृक्ष संवर्धन आणि वृक्षारोपण या उपक्रमांतर्गत आज आमच्या शाळेमध्ये वृक्षदिंडीचा कार्यक्रम साजरा करण्यात आला आणि त्यासाठी आमच्या गावातील माजी विद्यार्थी राज मुळम यांनी या कार्यक्रमाचं संपूर्णपणे व्हिडिओ शूटिंग केलेलं आहे. त्याबद्दल आमच्या शाळेतील आमचे मुख्याध्यापक श्री राठोड सर हे त्याला शाल आणि श्रीफळ देऊन त्याचा आदरपूर्वक सत्कार करतात.
ठकूल बाजूला हो. थांबा थांबा.
नमस्कार, मी सुवर्णा वारगडे, आदर्श विद्या मंदिर किंजवडे सहाय्यक शिक्षिका. आज आमच्या शाळेमध्ये आनंददायी शनिवार या उपक्रमांतर्गत वृक्षारोपण आणि त्याचबरोबर वृक्ष संवर्धन होण्यासाठी आज आम्ही आमच्या शाळेमध्ये सुरुवातीला वृक्षारोपण केले आणि त्यानंतर आम्ही आमच्या शाळेमध्ये वृक्षदिंडी काढलेली आहे. आमच्या शाळेपासून गावामध्ये किंजवडे खालचीवाडी आणि त्याचबरोबर किंजवडे देऊळवाडी इथंपर्यंत गावामध्ये वृक्षारोपणाची जनजागृती व्हावी आणि वृक्ष संवर्धन व्हावं यासाठीच आम्ही हा वृक्षदिंडीचा कार्यक्रम आयोजित केला. यामुळे गावामध्ये नक्कीच वृक्षारोपणाची जागृती होईल असं आम्हाला वाटतं आणि यासाठी आमच्या शाळेतील सर्व पाचवीच्या ते दहावीच्या सर्व विद्यार्थ्यांनी उत्स्फूर्तपणे सहभाग घेतला. असाच सहभाग आम्ही यापुढेही प्रत्येक उपक्रम.
तर मंडळी, तुम्हाला माझ्या शाळेचा उपक्रम कसा वाटला? तर परसदारी किंवा बागेत लावताय ना एका झाडाचं रोप? निदान आपण दारापुढे एका तुळशीचं तरी रोप लावू. तर व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, शेअर करा. चॅनेलला सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करा. भेटू पुन्हा एकदा नवीन एका व्हिडिओमध्ये. तोपर्यंत टाटा, बाय बाय. खायत रवा, सोयीन रवा.